वार्ड एक मध्ये एक मारहाणचे प्रकरण समोर आली आहे. आपली काय प्रतिक्रिया? आपण उमेदवार आहे मध्ये.
मला काल रात्रीच कळलं की वॉर्ड नंबर एक मध्ये कांदरपाडा परिसरात अ, कुठल्या वि- शिंदे गट शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी एक अ, एका माणसाच्या घरात जाऊन त्याला मारामारी केली, म्हणजे प्रचार रॅलीत. म्हणजे कुठे तरी एक गुंडागर्दी, दादागिरी चालू चालू आहे. इलेक्शन कमिशनर झोपलंय का? आता जेव्हा इलेक्शन चालू असते, पूर्ण प्रक्रिया इलेक्शन कमिशनरच्या अंडरमध्ये येते. आता आम्ही स्वतः, मी प्रत्याशी आहे, मी स्वतः उमेदवार आहे. आमच्याबरोबर चार चार इलेक्शन कमिशनरचे अधिकारी आणि चार चार पोलीसवाले असतात. मग काल शिंदे सेनेचे उमेदवारांची प्रचार रॅली असताना तिथे पोलीस किंवा इलेक्शन कमिशनरची लोक का नव्हती? ही दादागिरी आणि गुंडागिरी गिरी का चालू दिली? एका व्यक्तीच्या घरात जाऊन जबरदस्ती घुसून त्याला आणि त्याच्या बायकोला बाहेर काढून असं रस्ताभर मारत सुटलेत. तो जो झेंडा प्रचाराचा आहे त्याच्या दंडाने मारलेला आहे त्याला. म्हणजे कुठेतरी मला वाटतं इलेक्शन कमिशनर नुसतं अ, डोळे झाकून काम करते. जिकडे विरोधक विरोधी पक्ष आले तिकडे त्यांची पूर्ण कारवाई किंवा पूर्ण ॲक्शन होते, पण जिकडे सत्ताधारी पक्ष आले तर त्यांचे डोळे झाकले जातात. म्हणजे ते म्हणतात ना की अंधा कानून, हे खरंच अंधा कानून आहे का, की जिकडे एका पक्षासाठी वेगळा न्याय, दुसऱ्या पक्षासाठी वेगळा न्याय?